नमस्कार, मी इंदिरा. न्यूज अनकटच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. सविस्तर वृत्त पाहणारच आहोत, पण त्याआधी नजर टाकूयात काही महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. संतोष देशमुख यांच्या हत्येचा फलटण क्रांती मोर्चाच्या वतीने जाहीर निषेध. पुणे जिल्ह्यामध्ये आज काम बंद आंदोलन. जालन्याच्या भोकरदन तालुक्यातील आन्वा येथील मारहाणीचा धक्कादायक व्हिडिओ व्हायरल. आणि uruli kanchan police ठाण्यात आत्मदहनाचा प्रयत्न. आता पाहूयात सविस्तर वृत्त. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या क्रूर हत्येचा फलटण क्रांती मोर्चाच्या वतीने जाहीर निषेध करण्यात आलाय. शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात जोरदार निदर्शनं करण्यात आली आहेत. यावेळी वाल्मिक कराडसह सर्वच आरोपींना फाशीची शिक्षा द्या अशी जोरदार मागणी आंदोलनकर्त्यांनी केली आहे. यावेळी मराठा क्रांती मोर्चाच्या वतीने फलटणचे प्रांत अधिकारी विकास व्यवहारे यांना निवेदन देण्यात आलंय. यावेळी प्रचंड मोठी घोषणाबाजी करण्यात आली.
पहिल्यापासून त्यांनी बऱ्याच ठिकाणी व्यक्त भाषणामध्ये केलंय की वाल्मिक कराडशिवाय धनंजय मुंडेचं पान सुद्धा हलत नाही, अशी असताना सुद्धा आज मुख्यमंत्री साहेब गृहमंत्री आहेत आणि राज्याचे उपमुख्यमंत्री हे उपमुख्यमंत्री असताना सुद्धा त्यांनी त्यांच्या मंत्रिमंडळामध्ये धनंजय मुंडेला मंत्रिपदावर बडतर्फ करायला पाहिजे होतं, परंतु काल त्यांनी बडतर्फ केलंय. ते फोटो बघून त्यांना जनाच्या मनाची लाज वाटली आणि त्यांनी ते काल राजीनामा त्या मुंडेचा देण्यास भाग पाडले. तर त्या राजीनाम्यावर आम्ही मराठा बांधव सर्व समाधानी असून भविष्यामध्ये त्यांना सहआरोपी 302 मध्ये करून खऱ्या अर्थानं देशमुख कुटुंबाला न्याय द्यावा, तरच ती खरी श्रद्धांजली ठरेल आणि त्यांच्या कुटुंबाला थोडाफार तरी न्याय मिळाल्यागत आमच्या जनभावनामध्ये भावना राहील.
महाराष्ट्र राज्यभूमी अभिलेख अधिकारी कर्मचारी संघटनेच्या वतीने आज पुणे जिल्ह्यामध्ये काम बंद संप पुकारण्यात आलाय. गेल्या अनेक दिवसांपासून सुधारित वेतन श्रेणीच्या प्रमुख मागणी संदर्भात लेखी आश्वासन देऊन देखील याची अंमलबजावणी झाली नाही. या संदर्भात शासनाने त्वरित मागण्या पूर्ण कराव्यात, याकरिता अधिकारी आणि कर्मचारी यांनी काम बंद संप पुकारलाय. फलटण येथे महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या ऑफिसच्या गेटसमोर एसटी कामगार संघटनेच्या कर्मचाऱ्यांनी जोरदार निदर्शनं केली आहेत. थकीत देय होणारी थकबाकी अदा करा, महागाई भत्त्याची थकबाकी कामगारांना अदा करावी आणि न्यायालयाच्या आदेशाची त्वरित अंमलबजावणी करावी. वेतनवाढीचा दर 1% कमी केलेला होता, तो पूर्वीप्रमाणे 3% करून त्याची थकबाकी त्वरित द्या आदी मागण्यांसाठी ही निदर्शनं करण्यात आली आहेत. यावेळी एसटी कामगार संघटनेचे पदाधिकारी आणि सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते. जळगावचे जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांनी जळगाव शहराच्या बाहेरून जाणाऱ्या राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 53 वरील तरसोद येथील रेल्वे मार्गावरील पुलाचे ग्रेडर बसवण्यात येत असलेल्या कामाची पाहणी केली आहे. त्यावेळी त्यांनी याबाबत सविस्तर माहिती दिली आहे.
आज जळगावमध्ये तरसोद जो आपला ठिकाण आहे त्या ठिकाणी रेल्वेवरचे जो रेल्वे ओव्हरब्रिज आहे याचं काम आज या ठिकाणी चालू आहे. आज जो विभिन्न प्रकारचे जो ग्रेडर्स होते त्याच्यामध्ये सर्वात मोठा जो 56 फुटाचा जो ग्रेडर आहे त्याची लॉन्चिंग आज या ठिकाणी 165 टनाचे जो क्रेन आहे त्याच्या माध्यमातून होत आहे. एवढी मोठी क्रेन या जळगाव जिल्ह्यामध्ये या भुसावळचे पूर्ण डिव्हिजनमध्ये ज्याच्यामध्ये 10 जिल्हे येतो त्या ठिकाणी सर्वप्रथम एवढा मोठा क्रेनचा वापर या ठिकाणी होत आहे. आपण या ठिकाणी बघू शकतो की किती प्रेसिशनचं काम या ठिकाणी आहे, म्हणजे एक बी इंच लेफ्ट अँड राईट होता कामा नये.
बातमीपत्रात वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची, लगेचच परत येऊ. तोपर्यंत पाहत राहा News Uncut.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमुलूख महाराष्ट्र. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. आता पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. जालना जिल्ह्यातल्या भोकरदन तालुक्यातील आन्वा गावात महाशिवरात्रीच्या दिवशी कैलास बोराडे यांना लोखंडी सळई गरम करून अमानुष चटके देण्यात आले. आन्वा गावातील अमानुष मारहाण प्रकरणातील दुसरा आरोपी नवनाथ दौडकडून फोनवरून पैशाचं आमिष दाखवलं जात आहे. तक्रार मागे घे, तुझ्या मुलाचं शिक्षण मोफत करतो, 1.5 ते 2 लाख रुपये देतो असा दबाव टाकत असल्याचा आरोप पीडित कैलास बोराडे यांनी केलाय. माझ्या कुटुंबावर हल्ला होऊ शकतो, कुटुंबाला पोलीस संरक्षण देण्याची मागणी करता मला न्याय मिळाला पाहिजे असं देखील कैलास बोराडे यांनी म्हटलंय. नवनाथ दौड यांना अटक न झाल्यास येत्या 10 तारखेला जिल्हाधिकारी आणि पोलीस अधीक्षक कार्यालयावर मोर्चा काढणार असल्याचा इशारा ओबीसी नेते नवनाथ आबा वाघमारे यांनी दिलाय.
आज अनवा गावातील जे पीडित तरुण आहेत कैलास बोराडे यांची आज आम्ही या घाटी रुग्णालय छत्रपती संभाजीनगर येथे जाऊन भेट घेतली. अतिशय निर्दयी, खरं तर जे चटके देणार आहेत ना ते म्हणजे मनुष्य जातीचे असू शकत नाहीत, राक्षसाची अवलाद असल्याचं प्रमाण त्यांनी दाखवून दिलंय. कारण कुठेही जागा शिल्लक ठेवली नाही चटके देण्याला. ज्याप्रमाणे छत्रपती संभाजी राजेंना औरंगजेबाने चटके देण्याचं काम केलं होतं, त्याचप्रमाणे कैलास बोराडे यांना जागोजागी शरीराच्या माझ्या तर मते 30 ते 35 ठिकाणी लोखंडी रॉडनी एक अगदी लाल बुंद करून रॉड असे त्याचे चटके देण्याचं काम केलंय. अगदी कैलास बोराडे अतिशय असे म्हणजे भयभीत झालेले आणि अतिशय त्या डाग दिल्यानं त्यांना अतिशय वेदनांनी त्रस्त आहेत. अशा माणसाला न्याय देण्यासाठी राज्यातील सकल समाजाने एकत्र आलं पाहिजे आणि अशा गावगुंडांना आपण वेळीच ठेचलं पाहिजे.
जालना शहरातील गांधीनगर भागात दोन गटात किरकोळ कारणावरून वाद होऊन दगडफेकीची घटना घडली आहे. या दगडफेकीत वाहनांसह दुकानांचे मोठे नुकसान झाले. गांधीनगर भागात दोन कुटुंब मागील अनेक वर्षांपासून सोबत वास्तव्यास आहेत. या दोन कुटुंबात किरकोळ कारणावरून वाद झाला होता. या वादाचे रूपांतर हाणामारीत झाले आणि त्यानंतर दोन्ही बाजूने तुफान दगडफेक झाली. या घटनेत काही जण जखमी झाले असून त्यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. दरम्यान घटनेनंतर पोलीस अधीक्षकांसह उपविभागीय पोलीस अधिकारी, पोलीस निरीक्षक यांनी घटनास्थळी भेट घेऊन दोषींवर कारवाई करण्याचा इशारा दिलाय. या दगडफेकीच्या घटनेनंतर गांधीनगर भागात सध्या तणावपूर्ण शांतता असून पोलिसांचा मोठा फौजफाटा घटनास्थळी तैनात करण्यात आलाय. बातमीपत्रात वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची, लगेचच परत येऊ. तोपर्यंत पाहत राहा News Uncut.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमुलूख महाराष्ट्र. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील.
शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जीवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जीवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. आता पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. इंदापूर तालुक्याच्या कांदलगावमध्ये गेल्या काही दिवसांपासून तरस या वन्यजीव प्राण्याचा वावर असून नागरिक भयभीत झालेत. गेल्या महिनाभरापासून कांदलगाव शहा महादेव नगर सरडेवाडी परिसरात या तरस प्राण्याने धुमाकूळ घातला असून इंदापूर वन विभागाचे मात्र याकडे दुर्लक्ष आहे. या प्राण्याला त्वरित जंगलात हकलावे, अन्यथा आंदोलन करण्यात येईल असा इशारा शेतकऱ्यांनी दिलाय. मारहाणीची तक्रार देऊन 24 तास उलटूनही संबंधितांवर गुन्हा दाखल केला जात नसल्याने uruli kanchan police ठाण्यामध्येच एकाने अंगावर पेट्रोल ओतून आत्मदहन करण्याचा प्रयत्न केलाय. पोलिसांनी वेळीच हस्तक्षेप केल्याने अनर्थ टळलाय. या प्रकारानंतर पोलिसांनी मारहाण करणाऱ्यांवर गुन्हा दाखल केला. आरोपींकडून पत्त्याच्या जुगाराचे साहित्य आणि रोख रक्कम 3700 रुपये जप्त केलेत. सोरतापवाडी येथे अवैध मटका जुगाराचे मोबाईलमध्ये चित्रीकरण करणाऱ्या एका व्यक्तीला अवैध मटका चालकाने शनिवारी रात्री मारहाण केली. याबाबत मारहाण झालेल्या व्यक्तीने uruli kanchan police ठाण्याला माहिती दिली. मात्र घटनेला 24 तास उलटूनही गुन्हा दाखल न झाल्याने संबंधित व्यक्तीने uruli kanchan police ठाण्यावर चढून पेट्रोल अंगावर ओतून आत्मदहनाचा प्रयत्न केलाय. या बातमीचा वेळ झाली आहे. प्राईम टाईम बुलेटिनमध्ये इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा news uncut.